कोटी रुपये तिथं आपण खर्च केला बारामती आपण म्हणजे राज्य सरकारनी बारामती बस स्थानकामध्ये पहिलं बस स्थानक कसं होतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे जागा कमी होती पूर्वी सहा एकर पाच एकर दहा गुंठे जागा होती परंतु नंतर मी त्रेपन्न गुंठे जागा वाढवण्याच्या करता अनेकांनी मला मदत केली त्याच्यामध्ये डॉक्टर रमेश भोटे असतील विजय गालिंदे असतील गोंजारी असतील आमचे इंगोले असतील बोरी असतील पाथरकर असतील नंतर कायम खानी असतील या सगळ्यांनी सहकार्य केलं आणि मी विशेषतः बारामतीकरांना धन्यवाद देईल हे काम चालू असेपर्यंत तुम्हाला थोडस अडचणीच्या ठिकाणी जिथं कसब्यामध्ये जावं लागत होत परंतु तेही तुम्ही सहन केलं आणि आता महाराष्ट्रामध्ये नंबर एक सब स्थानक आज बारामतीचं आपण सगळ्यांनी निर्माण केलं माझा सतत दृष्टिकोन हाच असतो करायचं तर नंबर एक चा करायचा नाहीतर त्याच्या भानगडीत पडायचं नाही आणि ह्या पद्धतीनं बारामतीच्या वैभवमध्ये भर घालणाऱ्या एका एक एक वास्तू आपण राज्य सरकारच्या मदतीनं उभ्या केल्या त्याबद्दल मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना आणि सर्व सरकारना मी मनापासून धन्यवाद देईल संबंधित कॉन्ट्रॅक्टर अधिकारी संबंधित आर्किटेक्ट यांचाही आपण सत्कार केला या सगळ्यांच्याच मुळं हे घडलंय अजूनही बऱ्याच गोष्टी पाईपलाईन मध्ये मित्रांनो ती पण कामं लवकरात लवकर पूर्णत्वाला कशी जातील मला मुख्यमंत्र्यांना सांगायचंय माझी की नाही परंतु या प्रत्येक इमारतीमध्ये पाया घेतल्यापासून इमारत पूर्णत्वाला जाईपर्यंत कमीत कमी एकेका इमारतीला मी चाळीस वेळा तरी भेटी दिल्या असतील सतत इथं हे करा तिथं ते करा शेवटी माझ्या बारामतीकारांना पण अभिमान वाटला पाहिजे की खरंच आपल्या इथं जे काम झालंय ते अत्युत्तम काम झालेलं आहे या प्रकारे आपण त्याच्यामध्ये पुढे जातोय मित्रांनो इथून पुढं अशाच पद्धतीनं नमो महारोजगार मिळावे महाराष्ट्रामध्ये पहिले रिजन वाईज झाल्यानंतर याकरता राज्य सरकार मोठ्या प्रमाणावर निधी देखील देत आहे आणि एकच अपेक्षा आहे की आमच्या मुलांना मुलींना जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळाला पाहिजे त्यांना तिथं हाताला काम मिळालं पाहिजे अशा प्रकारची आमची सर्वांची भूमिका आहे माझे आज डी पी सीमधनं एकोणचाळीस वाहनं आपण पोलिसांनाही त्यांची गस्तल चांगली घालता यावी कायदा व्यवस्था चांगली राहावी गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या अंकुश ठेवावा कुणाची गुंडगिरी इथं कपून घेतली जाणार नाही महाराष्ट्रात या पद्धतीनं काम करायचं म्हटलं तर इन्फ्रास्ट्रक्चर द्यावं लागतं आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर आपण दिलेलं आहे मी मगाशी तिथं सी एम डी सी एमला होत होता म्हणून झेंडा दाखवला तिथं एकोणचाळीस वाहनामध्ये जे ड्रायव्हर होते त्याच्यातल्या चौदा महिला होत्या आणि सगळ्यात चांगलं ड्रायव्हिंग त्यांचं तिथं चाललेलं होतं एवढा महिलांना पण संधी देण्याचं काम मित्रांनो हे महायुतीचं सरकार करत आहे इतर बऱ्याच बाबी बोलण्यासारख्या आहेत आज ही करोडो रुपयाची कामं आपल्या सर्वांच्या करता बारामतीकरांच्या करता इन इतर सर्व तिथं राहणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्याकरता आपण उपलब्ध करून दिली अशाच पद्धतीनं टप्प्याटप्प्याने आपण पुढं जाण्याचा प्रयत्न करू मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मी आपल्याला ग्वाही देतो बारामतीकरांच्या वतीनं एक दिवस असा आणन की महाराष्ट्रामध्ये नंबर एक चा विकासाच्या बाबतीतला तालुका कोणता आहे तर तो बारामती तालुका आहे हे केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही त्याकरता तुमची साथ त्याकरता तुमचं सहकार्य त्याकरता तुमचा सगळ्यांचा पाठिंबा हे मला हवा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देतील याबद्दलचा विश्वास बाळगतो हा सगळा दिमागदार कार्यक्रम घडून करता ज्यांनी ज्यांनी योगदान दिलंय त्यांचा सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि उद्या देखील जे माझे विद्यार्थी विद्यार्थीनी येऊ शकले नाही त्यांनी उद्या पण दिवसभर या नमो महारोजगार मेळाव्याचा फायदा घ्यावा अशा प्रकारची विनंती करून मी आपल्या सर्वांची रजा घेतो जय